रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. दत्तवाडात वृत्तपत्र विक्रेत्यांचा सन्मान, सेवानिवृत्त केंद्र प्रमुख संजय निकम यांचा पुढाकार. व्यक्तिमत्व आणि आत्मचरित्रातून काहीतरी घेण्यासारखे आहे. दिग्गज माणसं एक दोन दिवसात मोठी होत नाहीत, तर त्यासाठी खूप पराकाष्ठा आणि परिश्रम करावे लागतात. त्यामधून ही मोठी माणसं घडत असतात, असे प्रतिपादन मुख्याध्यापक दिलीप शिरढोणे यांनी केलं. ते सेवानिवृत्त केंद्रप्रमुख संजय निकम यांच्या संकल्पनेतून डॉक्टर APJ Abdul Kalam जयंतीनिमित्त केंद्रीय कन्याशाळा दत्तवाड येथे आयोजित वृत्तपत्र विक्रेत्यांच्या सत्कार समारंभात ते बोलत होते.
ते पुढे म्हणाले की डॉक्टर APJ Abdul Kalam साहेब कुटुंबाचा चरितार्थ चालवण्यासाठी बालपणी वृत्तपत्रे विक्री करत होते. त्यांच्या जन्मदिनानिमित्त दत्तवाड परिसरातील वृत्तपत्र विक्रेत्यांचा सन्मान करण्याची संकल्पना माजी सेवानिवृत्त केंद्र प्रमुख संजय निकम यांच्या पुढाकारातून आज सन्मान होत आहे. वृत्तपत्र विक्रेते प्रतिकूल परिस्थितीतही वर्षभर कार्यरत असतात. नवनवीन उपक्रम राबवण्याचं कार्य संजय निकम सरांनी केल्याचे गौरवोद्गार रावसाहेब पाटील यांनी काढले. वृत्तपत्र विक्रेते फिरोज कुर्णे नवे दानवाड, सुरेश परीट टाकळीवाडी, सुरेश बांडगे घोसरवाड, श्रीमती कमल कासार, शहानवाज अफराद दत्तवाड, पत्रकार इसाक नदाफ, दिलीप शिरढोणे यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. याप्रसंगी भालचंद्र खोत, विनायक कांबळे, जयश्री निर्मळे, रुक्साना नदाफ, मिलिंद देशपांडे यांच्यासह विद्यार्थिनी उपस्थित होत्या. शरद अवघडी यांनी सूत्रसंचालन.